जय महाराष्ट्र. मी SK Chand आपले TV9 माझा न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
माहूर तालुक्यातील मौजे शेकापूर येथे पारंपरिक पद्धतीने संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती अतिशय साजरी करण्यात आली. यावेळी माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांच्या हस्ते संत श्री सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून महाआरती करण्यात आली. गावचे नायक अर्जुन चव्हाण यांच्या हस्ते शिवप्रकाश मुळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवप्रकाश मुळे यांनी गणेश भाऊ मित्र मंडळाने डीजे न लावल्याने आभार मानले आणि कायदा आणि सुव्यवस्था बाबत तरुण पिढींना व्यसनमुक्तीचे मार्गदर्शन केले. आणि या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे नांदेड जिल्हाध्यक्ष श्री विनोद भारती आणि नांदेड जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचे सुनील बेहरे आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री संत सेवालाल महाराज यांची जयंतीची शोभा वाढवली. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लाईनीसाठी गणेश राठोड, माहूर.